सोलापुरात शुक्रवारी राज्यात सर्वाधिक त्रेचाळीस पॉईंट एक अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली आहे. विदर्भात उष्णतेच्या लाटेचा अंदाज होता, मात्र तशी स्थिती दिसून आली नाही. रविवारी आणि सोमवारी विदर्भात गारपीट होण्याचा तर मंगळवारी गुढीपाडव्याच्या दिवशी राज्याच्या बहुतेक भागात मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यात सोमवारी सोलापुरात सर्वाधिक त्रेचाळीस पॉईंट एक अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली आहे. विदर्भात शुक्रवारी उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला होता. प्रत्यक्षात गुरुवारच्या तुलनेत शुक्रवारी सरासरी शून्य पॉईंट पाच अंश सेल्सिअसने तापमानात घट झाल्याचे दिसून येत आहे. विदर्भात आज शनिवारीही उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाड्यात पुढील तीन दिवस रात्रीच्या उकाड्यात वाढ होण्याची शक्यता आहे. राज्यात सोमवारी सोलापूरसह कोल्हापूर, मालेगाव, उस्मानाबाद, परभणी, बीड आणि विदर्भात बुलढाणाचा अपवाद वगळता सर्वत्र पारा चाळीस अंशांच्या वर गेला होता. पुढील दोन दिवस पारा चाळीस अंशावरच राहण्याची शक्यता आहे. मंगळवारी चांगला पाऊस झाल्यास कमाल तापमानात किंचित घट होऊ शकते. मध्य महाराष्ट्रात कमाल तापमान सरासरी चाळीस अंशांवर राहिले. विदर्भात पारा सरासरी बेचाळीस अंशांवर होता. उष्णतेच्या लाटेचा इशारा असूनही गुरुवारच्या तुलनेत शुक्रवारी सरासरी शून्य पॉईंट पाच अंशांनी तापमान कमी राहिले. विदर्भात उष्णतेची लाट दिसून आली नाही. मराठवाड्यात सरासरी तापमान चाळीस अंशांवर राहिले. कोकण किनारपट्टीवर सरासरी कमाल तापमान बत्तीस अंश सेल्सिअसवर होते. गुरुवारच्या तुलनेत शुक्रवारी अलिबागमध्ये तीन पॉईंट चार, डहाणूत एक पॉईंट सहा, कुलाब्यात एक पॉईंट पाच अंश सेल्सिअसने कमाल तापमानात वाढ झाली आहे. पुढील दोन दिवस तापमान वाढ कायम राहण्याचा अंदाज आहे. विदर्भासह राज्यात आग्नेय दिशेने बंग बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वारे येत आहे. तसेच रविवारपासून अरबी समुद्रावरूनही राज्यात बाष्पयुक्त वारे येण्याचा अंदाज आहे. या वाऱ्याच्या संयोगातून विदर्भात रविवारी आणि सोमवारी गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. मंगळवारी गुढीपाडव्याच्या दिवशी किनारपट्टी वगळता राज्याच्या बहुतेक भागात मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.